आपण पावसाच्या सरी बरसताच पाऊस चालू झाला की आपल्याला खमंग आणि कुरकुरीत तळणीचे पदार्थ खावेसे वाटतात. त्यावेळेस आपण तांदळाचे भजे किंवा बेसनाचे भजे नेहमीच बनवतो, पण आज आपण खास कुरकुरीत असे भजे बघणार आहोत. तुम्ही याला भजे किंवा पकोडेही म्हणू शकता. सोयाबीनचे पकोडे अगदी कुरकुरीत असे मस्त खमंग असे लागतात. तर एक वेळेस बनवले तर तुम्ही आठवड्यातून 2-3 वेळेस बनवून खाल असे हे पकोडे लागतात. तर त्यासाठी इथे मी सोयाबीनच्या वड्या घेतलेल्या आहेत. तर हे सोयाबीनच्या वड्या खाण्याचे आपल्या शरीराला भरपूर असे फायदे आहेत, भरपूर असं प्रोटीन मिळते आणि हे आपल्या शरीराला खूप चांगले असते. सुरकुत्या असणाऱ्यांना त्या कमी होतात. तर त्यासाठी इथे मी गॅसवर गंजामध्ये गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. उकळीनंतर सोयाबीनच्या वड्या टाकून घेतल्या आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. तर हे आपल्याला हे एक 5 मिनिटं छान अशी उकळी येऊ द्यायची आहे आणि एक चमचा घालून असं फिरून घ्यायचं आहे, म्हणजे ते सगळीकडे मीठ पसेल. आणि त्यानंतर आपल्याला 5 मिनिटाच्या नंतर हे गरम पाणी काढून घ्यायचं आहे अशा चाळणीमध्ये किंवा एखाद्या झाऱ्यामध्ये. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही असं हे काढून घ्यायचं आहे आणि थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. तर लवकर तुम्हाला जर घाई असेल तर तुम्ही यामध्ये थंड पाण्याचा वापरसुद्धा करू शकता. तर इथे मी यावरून थंड होण्यासाठी पाण्याचा वापर करणार आहे, कारण तर माझ्याकडे कमी वेळ आहे. तर बघा, तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. त्यानंतर थंड झाल्यानंतर 1-2 मिनिटाच्या नंतर हाताच्या सहाय्यानं यामधलं पूर्ण पाणी असं सुकून घ्यायचं आहे, पूर्ण पाणी झरून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने, तर बिलकुल पाणी राहिलेलं नाही आहे. तर सगळे सोयाबीनच्या वड्याचं मी पाणी काढून घेतलेलं आहे. तर इथे मी एक बाऊल घेतलेला आहे, त्या बाऊलमध्ये आपण ह्या वड्या घालून घेणार आहोत. तर ह्या वड्यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. त्यासाठी इथे मी 1 वाटी मैदा घेतलेला आहे. तर 1 वाटी मैद्याला मी अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर तुम्ही तांदळाच्या पिठाच्या ऐवजी मक्याचं पीठसुद्धा वापरू शकता. तर मी इथे तांदळाच्या पिठाने थोडे कुरकुरीत मस्त लागतात म्हणून तांदळाचं पीठ यूज केलेलं आहे मी. आणि इथे मी अर्धा चम्मच हळद टाकून घेतलेली आहे. 1 चम्मच आपल्याला लाल तिखट घालून घ्यायचा आहे. आपल्याला हे चव येण्यासाठी याच्यामध्ये मसाले वापरायचे. ते मी अर्धा चम्मच गरम मसाला टाकलेला आहे. त्यानंतर मी इथे 1 चम्मच धना पावडर घालून घेतलेला आहे. चाट मसाला टाकून घ्यायचा आहे आपल्याला, अर्धा चम्मच घातलेला आहे मी. आणि त्याच्यानंतर आपल्याला इथे जिरेपूड टाकायची आहे. तर जिरेपूड टाकून घेतलेली आहे मी. तर खूपच मस्त मसाले घातल्यामुळे आपल्या ह्या सोयाबीनच्या पकोड्या त्याला चव छान येते आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर हाताच्या सहाय्याने असं एकजीव करायचं आहे. बघा, जर थोडंसं आपलं पीठ जास्त असं झालेलं असं वाटतं तर ड्राय वाटत असेल वड्या, थोडंसं आपल्याला ठेचा पण घालून घ्यायचा आहे. लाल तिखट घातलेला आहे पण ठेचा घातल्यामुळे आणखीन याची टेस्ट वाढणार आहे, चवीला मस्त लागणार आहे. तर आता आपण थोडंसं इथं पाण्याचा वापर करणार आहोत. आपल्या इथे हे जे पकोडे आहे तर त्यांना आपलं जे समजा टेक्स्चर आहे ते छान असं मस्त एकजीव लागलं पाहिजे. पाण्यामुळे ते छान असं कोटिंग होतं, त्यासाठी आपल्याला थोडासा पाण्याचा वापर करायचा आहे. कारण तर आपण सोयाबीन वड्यातलं पाणी हे खूप जास्त पिळून काढल्यामुळे त्या कोरडा पडलेल्या आहेत, म्हणून थोडासा पाण्याचा वापर केलेला आहे मी. तर बघा या पद्धतीने. तर इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर तेल छान तपलेलं आहे. तर आता आपल्याला यामध्ये पकोडे टाकून घ्यायचे आहे. तर गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे. मंद आचेवर किंवा मीडियम आचेवर जर तळले आपण तर ते आपले जे पकोडे आहेत ते आतमधून असे तळले जातात आणि कुरकुरीत होतात. तर एका मिनिटाच्या नंतर चमच्याच्या साह्याने असं याला तेलामध्ये पूर्ण वर खाली असं करत राहायचं, म्हणजे ते सगळ्या साईडनं असे आपले इथे पकोडे तळून निघतात. तर तुम्ही बघू शकता, तर खूप सुंदर असा रंग आलेला आहे. तर आपले पकोडे छान तळलेले आहे मीडियम फ्लेमवर. तर बघा खूपच मस्त. तर आता आपण दुसरेही त्याच पद्धतीने यामध्ये टाकून घेणार आहोत. तर बघा असे कमी बुडबुडे येतात कमी तेल तापलेलं असले की. आणि बघा खूपच मस्त आतमधून असे क्रिस्पी झालेले आहे, खूप छान झालेला आहे, रंगही छान झालेला आहे आणि खायलासुद्धा खूपच टेस्टी लागतात, कुरकुरीत लागतात, चव तर इतकी छान लागते, खूप मस्त. तर बघा अशा पद्धतीने आपले इथे सगळे पकोडे इथे सोयाबीन पकोडे तळून झालेले आहे. वरतून आपण थोडंसं मीठ घालणार आहे. 2 हिरव्या मिरच्या तळून घेतलेल्या आहेत मी, फ्राय केल्या. आणि आता आपल्याला वरतून थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर वरतून मीठ आणि लाल तिखट भुरभुरलं तर चालते, नाही आवडत नसेल तर नाही टाकले तरी असे जरी खाल्ले तरी खूपच छान लागतात, खूपच मस्त झाले, जबरदस्त झालेले आहे. तर नक्की ट्राय करून बघा माझ्या पद्धतीने हे सोयाबीन वड्याचे पकोडे खूपच मस्त लागतात. तर या पावसाळ्यात नक्की करून बघा. आणि माझा हा व्हिडिओ आवडला असेल थोडा जरी तरी लाईक करा. चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच रेसिपी पाहत असाल तर सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन आहे त्यावरही क्लिक करा, म्हणजे काय होईल, सर्वात आधी नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल आणि माझे सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील सर्वात आधी. चला तर मग पटपट लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि कमेंटसुद्धा करा. तुम्ही माझा सोयाबीन वड्या पकोड्याचा व्हिडिओ वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. अशाच एका छान नवीन रेसिपीमध्ये पुन्हा भेटूया. Bye bye.